नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी. आज तुम्हाला 2 ते 2 या टिपक्यांच्या साहाय्याने खूपच सुंदर अशी आणि छोटी अशी रांगोळी काढून दाखवणार आहे. ही रांगोळी तुम्ही देवघरासमोर जरूर काढा. खूपच सुरेख आणि सुंदर अशी व खूपच इटुकली पिटुकली अशी रांगोळी आहे. चला तर अशा पद्धतीने आपला चौकोन काढून झाल्याच्यानंतर आपण चौकोनाच्या कोपऱ्यांना असे रेघा काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर प्रत्येकच रेघेला पांढरा टिपका हा देऊन घ्यायचा आहे व याच्यानंतर आपण गोल पाकळी काढून घेणार आहोत त्या रेघेच्या बाजूने. आता याच्यानंतर आपण याला पाकळी काढून घ्यायची आहे. पहा तर किती सुरेख वाटते आत्ताच ही रांगोळी आपली. तर अशा साईडला दोन आपल्याला पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत प्रत्येकच साईडला. चला तर अशा प्रकारे पाकळ्या काढून झाल्याच्या नंतर आपण त्याच्या साईडला 3 रेघ काढणार आहोत व एक रेघेला आपण गोल चक्री काढून घ्यायची आहे व तर राहिलेल्या 2 रेघाही आपल्याला आणखीन एक पाकळी काढून घ्यायची अशा पद्धतीने. चला तर आता आपण अशाच पद्धतीने काढणार आहोत या रेघा. तर आपल्या चारही पाकळ्या अशा काढून झालेल्या आहेत चक्री काढून. तर आता आपण मधल्या साईडला पिवळा टिपका दिलेला आहे व त्याच्या पानांच्या साईडला पण आपण 4 पिवळे टिपके देऊन घेत आहोत. आता त्याला बोटाच्या साहाय्याने पसरवून त्याच्यामध्ये लाल टिपकेही देऊन घेणार आहोत.
ते देऊन झाल्याच्या नंतर आपण आता चक्रींना आपण हिरव्या रंगाचे टिपके देऊन घेणार आहोत. आता आपण पाकळींच्या समोर पण पिवळे टिपके देऊन घेणार आहोत 4. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. Thanks a lot for watching this video. Thank you so much. पहा तर आपला ओव्हरव्ह्यू, अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी ही दिसत आहे. Thank you. Thank you so.